मुंबई महापालिकेने दहा वर्षांनंतर पहिल्यांदाच दोन हजार पंचवीस सव्वीस साठी मालमत्ता कराचे दर वाढवले आहेत. पण मालमत्ता कर म्हणजे property tax. मालमत्ता कर दरवाढीचा थेट परिणाम हा मुंबईतील नऊ लाखांहून अधिक मालमत्ता मालकांवर झाला आहे. मुंबई महापालिकेने दावा केला आहे की मालमत्ता करात जास्तीत जास्त वाढ ही फक्त पंधरा टक्के करण्यात आली आहे, परंतु अनेक भागात नागरिकांना तेवीस टक्के ते चाळीस टक्क्यांपर्यंत वाढीसह कर बिले मिळाली आहेत. आता नेमका किती टक्के करवाढ झाला आहे? नागरिकांना किती वाढीव कर भरावा लागणार आहे? या करवाढीतून काय सूट मिळणार? करवाढीचे मुख्य कारण काय? जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारे. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. सगळ्यात आधी तर करवाढीचे मुख्य कारण म्हणजे मार्च दोन हजार पंचवीसच्या आर्थिक वर्षातील रेडी रेकनर दरांमध्ये सरासरी तीन पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के वाढ झाल्याचे म्हटले जात आहे, ज्याच्या आधारे मालमत्ता कर निश्चित केला जातो. महापालिकेच्या मालमत्ता करात तब्बल पंधरा पॉईंट एकोणनव्वद टक्के करवाढ करण्यात आली आहे. मालमत्ता करात दर पाच वर्षांनी सुधारणा केली जाते. महापालिका अधिनियमांमध्ये तशी तरतूदच आहे. याची अंमलबजावणी दोन हजार पंधरा साली करण्यात आली होती. त्यानंतर दोन हजार वीस मध्ये कोविड आला, त्यामुळे मानवतेच्या दृष्टिकोनातून मालमत्ता करात कोणतीही सुधारणा करण्यात आली नाही. त्या काळात कायद्यात दुरुस्ती करण्यात आली, त्यामुळे पाच ऐवजी दर दहा वर्षांनी त्यात सुधारणा करण्याची तरतूद करण्यात आली. त्यामुळे दोन हजार पंचवीस सालात आता मालमत्ता करात वाढ झाल्याचे दिसून येत आहे. त्यानंतर पाचशे चौरस फुटांपेक्षा छोट्या सदनिकांना मालमत्ता करामधून सूट देण्यात आली आहे. त्यामुळे सुधारित मालमत्ता कर देयकांमधून त्यांना वगळण्यात आले आहे. त्यांच्यावर कोणताही कर आकारणी होणार नाहीये. मालमत्ता करामधील या सुधारित देयकांमुळे नागरिकांवर पडणारा अतिरिक्त भार लक्षात घेऊन प्रस्तावित घनकचरा व्यवस्थापन शुल्काचा पुनर्विचार करावा अशी सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नगरविकास मंत्री त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली होती. या अनुषंगाने घनकचरा व्यवस्थापन शुल्क स्थगित ठेवण्याचा निर्णय मुंबई महापालिकेने घेतला आहे. परंतु या करवाढीला तीव्र प्रमाणात राजकीय विरोध होत आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाला न जुमानता मुंबई महापालिकेने जुनी कर पद्धत सुरू ठेवण्याचा आरोप अनेक माजी नगरसेवक त्याचप्रमाणे काँग्रेस नेत्यांनी केला आहे. जर नवीन प्रणाली लागू केली असती तर दर चाळीस टक्क्यांपर्यंत कर कमी करता आले असते, असा दावा विरोधकांनी केला आहे. आता याबाबत तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करून शेअर करा. धन्यवाद.